आत्मज्ञान जया न देखे निजदृष्टी, तया नरा गोष्टी करू नये. तुर्यारूप जाण प्रभा हे निसीम, तया परता राम असे बापा. ज्ञानदेव गुज दाविले गुरुने, मने अनन्ये कल्पिताची. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग, त्यातला श्लोक क्रमांक 19 आणि माऊलीने 7वा अध्याय ज्ञानेश्वरी यात या श्लोकावर 132 क्रमांकाच्या ओवीने केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. बहुनाम जन्मनाम अंते ज्ञानवान माम प्रपद्यन्ते वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभा. भगवंत सांगतात, अर्जुना, चार भक्तांपैकी ज्ञानी भक्त हा मला आवडतो, कारण आपल्या ज्ञानाच्या माध्यमानं तो प्रत्येक जन्मामध्ये पुण्य संचय करतो, कारण माझ्या स्वरूपाची त्याला जाण झालेली असते, माझं स्वरूप त्याला कळालेलं असतं आणि स्वस्वरूपही कळालेलं असतं. त्यामुळं आपण निमित्त मात्र आहोत. सृष्टीचा गाडा चालवणारा एकमात्र परमात्मा आहे. आपण निमित्ताचे धनी आहोत. भगवंत अर्जुनाला सांगतात की अर्जुना, निमित्त मात्र भवसाचिन. तसं जीव हा निमित्त मात्र आहे, करता करविता तो एक परमात्मा आहे. ही खुणगाठ बांधून जीव जन्मोजन्मी या ठिकाणी येऊन आपल्या पुण्यसंचयाच्या बळानं माझं पूर्ण स्वरूप जाणतो आणि माझी पूर्ण स्वरूपाची जाण झाल्यामुळं माझ्या ठिकाणी तो पूर्णपणे शरण येतो. आणि मग त्याला कळतं की वासुदेव सर्वमिती, मीच या संपूर्ण सृष्टीमध्ये या चराचरामध्ये मीच भरून उरलो आहे, याची त्याला खात्री पटते. परंतु असा या स्थितीला पोहोचलेला महात्मा, त्याला भक्त या ठिकाणी म्हटलेले नाही भगवंतांनी, त्याला महात्मा म्हणतायत. स महात्मा, असा महात्मा सुदुर्लभ, तो दुर्लभ आहे, कारण संपूर्ण सृष्टी ही स्वतंत्र नाही.
ती ईश्वरीय शक्तीने बद्ध आहे महाराज. सर्वे सर्वा तो एकमात्र परमात्मा आहे. आणि येथं समर्थू एक आथी तयापासूनही भूते होती, तरी हे वायाचे माऊलीने हे सांगितलेलंच आहे मागं की येथं समर्थू एक हाती आणि तयापासूनही भूते होती. या भगवंतापासूनच ही संपूर्ण सृष्टी निर्माण झालेली आहे. इतकंच काय, या सृष्टीचं जडणघडण त्याच्या हातून होतं यात नवल नाही. तिचं पालन पोषणही भगवंताकडूनच होतं आणि त्याचं संवर्धन केल्यानंतर त्याचा अंतसुद्धा भगवंताच्या हातूनच होतो. आदी मध्य आणि अंत अवघा हरी एक एकची अनेक एक हरी, नाथबाबा सांगतात. तसा हा भगवंत संपूर्ण सृष्टीमध्ये या चराचरामध्ये अंश रूपानं प्रत्येक प्राण्यांच्या हृदयस्थ आहे. संपूर्ण जीवसृष्टी ही भगवंताचेच अंश आहे हे त्या ज्ञानाला कळतं. आणि म्हणून असा ज्ञानी भगवंताच्या ठिकाणी सर्व भावे शरण जातो आणि मग भगवंतही त्याचा सर्वार्थानं अंगीकार करतात. आणि एकदा भगवंताने अंगीकार केला की मग जगामध्ये तो कितीही निंदनीय असला तरी तो वंद्य होऊन जातो महाराज. अंगीकार ज्याचा केला नारायणे, निंद तेही त्याने वंद्य केले. त्याचा भूतकाळ काय आहे हे मग लोक पाहत नाही, त्याला वंदन करतात, वंदनीय करून सोडतात. अजामेळ भिल्ली तारिली कुंटिनी प्रत्यक्ष पुराणी वंद्य केली. दाखले देतात तुकोबाराय की भगवंताने अंगीकार केला की काय होतं. मागे आपण चिंतन केलं की हनुमंतरायाने फक्त बिभीषणाचा स्वीकार करा एवढं सांगितलं, भगवंताने त्याला लंकाधीश म्हणून त्याचा राज्याभिषेकही करून टाकला महाराज. इतका उदार हा भगवंत आहे. फक्त त्यानं अंगीकार करावा आणि त्याने अंगीकार करावा या योग्यतेचं आपल्याला होता आलं पाहिजे. आणि ते होणं अशक्य नाही, अवघड असला तरी अशक्य नाही. ज्ञानी भक्त झाला की त्याला हे सहजपणे शक्य होतं आणि सर्वीकडे मग त्याला एकच तत्व दिसायला लागतं, द्वैत संपत आणि त्याची कृपा, त्या परमात्म्याची कृपा हे सर्वस्व मानून प्रत्येक कार्य तो भगवंताच्या करिता, भगवंताच्या इच्छेनं आणि भगवंतासाठीच करत असतो, भगवंताचं म्हणून करत असतो. यावर भाष्य करताना माऊली 132 क्रमांकाच्या ओवीत म्हणतात, ज्ञानेश्वरी अध्याय 7वा, ते वेळी जयाकडे वासु पाहे, तेवता मी तया एकू आहे, अथवा निवांत जरी राहे तरी मीची तया. कोणत्या स्थितीमध्ये तो भक्त आहे हे महत्त्वाचं नाहीच आहे. भगवंत सांगतात, जागृती, सुप्ती आणि सुषुप्ती या सगळ्या अवस्थांमध्ये अशा भक्ताचा विषय मीच होऊन जातो. मग तो जे जे काही करल ते सगळं माझ्यासाठीच असतं, माझ्या इच्छेखातर असतं. नव्हे नव्हे, ते माझंच कार्य आहे म्हणून तो कार्य करत असतो. कारण स्वतःकरता जगायचं त्याचं संपलेलं असतं. तो जगतो दुसऱ्याकरता, दुसऱ्याच्या हाकेला धावून जातो. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तळागाळातल्या लोकांच्या मदतीकरता सदैव तो तत्पर असतो. आणि हेच तर भगवंताचं कार्य आहे. आणि जेव्हा आपलं कार्य कुणी दुसरा सहजपणे करतो त्यावेळेस साहजिकच आपल्यालाही आनंद होतो. मात्र तेच भगवंत आणि त्या भक्ताच्या बाबतीत घडतं. म्हणून भगवंत सांगतात आणि माऊली तेच वर्णन करतात की ते वेळी जयाकडे वास पाहे, वासू पाहे, वासू म्हणजे वाट, तेवता मीच तया एकू आहे. सगळीकडे त्याला भगवंतच भरलेला दिसतो. अथवा निवांत जरी राहे तरी मीच तया, ठाईची बैसोनी करा एकचित्त, आवडी अनंत आडवावा. अशी स्थिती जरी भक्ताची झाली तरी माझ्याशिवाय त्याला दुसरा विषयच राहत नाही. जिकडं पाहिल तिकडे मीच आहे हे त्याला बसल्या जागी दिसतं. मग सर्व जगतामध्ये एकेची ठाई बैसला परी सर्वकडे तोची गेला, हे असो विश्व झाल अंगेची तो, तोच विश्व होऊन जातो, दुसरं त्याच्याकरता शिल्लक राहत नाही. ईश्वर तत्वांश एक रूप होऊन जातो. आणि मग विश्वची माझे घर, हा तृप्तीचा ढेकर, हा ऐक्याचा ढेकर, ह्याच मोक्षाची अनुभूती अशा भक्ताच्या ठिकाणी येते. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत की असा भक्त ते वेळी जयाकडे वासु पाहे, तेवता मीच तया आहे, अथवा निवांत जरी राहे तरी मीच तया. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.